शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. संत तुकारामांच्या अभंगातील ही ओळ तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. या ओळीमधील शुद्ध बीज हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. जसे एखादा शेतकरी बी पेरताना ते उत्तम प्रतीचं असावं याकडे जास्त लक्ष देतो, त्याचप्रमाणे जर कपल्स प्रेग्नन्सीकरता प्रयत्न करत असतील तर त्यांनी त्यांचं बीज शुद्ध होण्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. हे पॉसिबल होतं आयुर्वेदिक बीज संस्कारांमार्फत. आता हे बीज संस्कार म्हणजे नक्की काय हेच आपण आज बघणार आहोत. बीज म्हणजे स्त्री बीज आणि पुरुष बीज, अर्थातच ओव्हम आणि स्पर्म. उत्तम गर्भधारणेसाठी शुद्ध स्त्री बीज आणि शुद्ध पुरुष बीज गरजेचे असते असे आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये वर्णन आहे. संस्कार म्हणजे परिवर्तन, त्या बीजाचे शुद्धीकरण. संस्कारो ही गुणांतराधारम. बीज संस्कारांमध्ये तुमच्या स्त्रीबीज अथवा पुरुष बीजाची क्वालिटी इम्प्रूव्ह करता येते. बीज संस्कारांच्या अंतर्गत 4 गोष्टींचा समावेश होतो. यातली चौथी गोष्ट ही अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही जर प्रेग्नन्सीचा विचार करत असाल तर तुम्ही त्याप्रमाणे तुमच्या आहारामध्ये बदल करणे गरजेचे आहे. साधारण 3 महिने आधीपासून कुठल्याही कपलने जे प्रेग्नन्सीचा विचार करत आहे त्यांनी त्यांच्या आहारामध्ये ऋतूनुसार, त्यांच्या प्रकृतीनुसार बदल केले पाहिजेत. जसे बदल आपल्याला आहारामध्ये एक्सपेक्टेड आहेत तसेच तुमच्या लाईफस्टाईलमध्येही काही बदल करणं गरजेचं आहे. रात्री जागरण करणं, सकाळी उशिरा उठणं, स्मोकिंग, अल्कोहोल यांसारखं कन्झम्पशन करणं, अशा गोष्टी गर्भधारणेच्या किमान 2 ते 3 महिने आधीपासून स्ट्रिक्टली अवॉइड केल्या गेल्या पाहिजेत. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मानसिक स्वास्थ्य. आजच्या अत्यंत तणावपूर्ण वातावरणापासून स्वतःला दूर ठेवून मन शांत ठेवणं हे शुद्ध स्त्रीबीज आणि शुद्ध पुरुष बीज तयार होण्याकरता गरजेचे आहे. त्याकरता तुम्ही ओंकार, प्राणायाम, योगाभ्यास यांचा नक्कीच अवलंब करू शकता. शेवटचे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आयुर्वेदात वर्णन केलेले पंचकर्म उपचार. सुरुवातीलाच आपण बोलल्याप्रमाणे शुद्ध बीज तयार होण्याकरता ते ज्या शरीरात तयार होणार आहे ते शरीरसुद्धा शुद्ध असणे गरजेचे आहे. याकरता आयुर्वेदात वर्णन केलेल्या पंचकर्माचा तुम्ही उपयोग करू शकता. बॉडी डिटॉक्स करणे हे याकरता खूप गरजेचे असते, जेणेकरून तयार होणारे स्त्री बीज किंवा पुरुष बीज हे चांगल्या क्वालिटीचे बनू शकते. या 4 गोष्टींचा अवलंब जर तुम्ही प्रेग्नन्सीच्या 3 महिने आधीपासून केला तर होणारे बाळ हे शारीरिकदृष्ट्या नाही तर मानसिकदृष्ट्याही सशक्त होऊ शकते. तुम्ही जर पालकत्वाचा विचार करत असाल तर बीज संस्कारांसाठी आजच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आज दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करते. तुम्हाला जर याविषयी अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये बीज संस्कार असं टाईप करा. तसेच हा व्हिडिओ त्या प्रत्येक कपलपर्यंत पोहोचवा जे कमिंग फ्युचरमध्ये baby planning चा विचार करत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका आणि तसंच चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.